ताज्या बातम्यांसाठी राष्ट्रगीत न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.
इचलकरंजीतील तरुणाचा खून. इचलकरंजी येथून जवळ असलेल्या स्टेशन रोडवरील रघुनंदन जानकी हॉलच्या बाजूस अज्ञातांनी भारत पांडुरंग यशाळ या तरुणाचा सतुरने वार करून खून केल्याची घटना उघडकीस आल्याने परिसरात खळबळ उडाली आहे. या प्रकरणी हातकणंगले पोलिसात मयत भारत याचे वडील पांडुरंग यशाळ यांनी फिर्याद दाखल केली असून या फिर्यादीत आपला मुलगा भारत याच्यावर सतत वार करून अज्ञातांनी त्याची हत्या केल्याचे नमूद केले आहे. पोलिसांनी घटनास्थळी पंचनामा करून मयत भारत याचे मृतदेह ग्रामीण शासकीय रुग्णालयाकडे पाठवला असून हा खून कोणी व का केला याबाबतचा तपास हातकणंगले पोलीस ठाण्याचे एस आय निशाणदार हे करीत आहेत. रेणुकानगरमध्ये झोपडपट्टीतील तरुणाचा खून झाल्याने या परिसरात खळबळ उडाली आहे. मयत भरत हा लक्ष्मी प्रोसेस जवळील एका गॅरेजमध्ये कामाला होता अशी चर्चा आहे.